सर, काय सांगाल, ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने काय कारवाई करण्यात आली?
अ, जालना तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर, अ, उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने अ, हद्दीमध्ये जे ध्वनी प्रदूषण करणारे जे डॉल्बी सिस्टीम आहे, साऊंड आहे, त्यांच्यावरती कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. आगामी सण उत्सवाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होण्याची शक्यता असल्या कारणाने माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी मीटिंग सुद्धा घेतलेल्या आहेत आणि सर्वांना सूचना सुद्धा दिलेल्या आहेत की अशा प्रकारचे वाद्य जे सार्वजनिक ठिकाणी वाजवू नयेत. आणि त्याच अनुषंगाने आम्ही काल पोळ्याच्या निमित्ताने राम रामतीर्थ आणि इंदेवाडी या दोन ठिकाणी तीन कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रामतीर्थ इथून दोन डीजे आणि इंदेवाडी इथून एक डीजे जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जे ध्वनी प्रदूषण अधिनियम दोन हजार जो आहे, कलम पंधरा आणि एकोणवीस या अन्वये, त्याचप्रमाणे सार्वजनिक शांततेला धोका या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि यातील जे डीजे आहेत ते जप्त करून पोलीस स्टेशन जप्त कर पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेले आहेत. त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली असून पुढील तपास चालू आहे. या अनुषंगाने मी सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की जे गणेश मंडळ आहे त्यांनी एकतर ह्या डॉल्बी सिस्टीम लावू नये, कारण जी सर्वसामान्य जनता आहेत, जी मुलं आहेत, महिला आहेत, त्यांना याच्यामुळे अतिशय त्रास होतो, त्यांना हृदयविकाराचा धोका सुद्धा त्याच्यातून निर्माण होऊ शकतो. तर जे पारंपरिक वाद्य आहेत त्याचा गणेश मंडळांनी वापर करावा आणि जर गणेश मंडळांनी जर हे ध्वनी प्रदूषण करणारे डीजी डॉल्बी सिस्टीमचा वापर जर केला आणि ते जर जे डेसिबलमध्ये जर ते बसत नसतील आणि ते बसतच नाहीत तर त्यांच्यावरती जे आहेत योग्य ती कायदेशीर कारवाई केल्या जाईल. आणि यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा तसे निर्देश दिलेले आहेत की जे ध्वनी प्रदूषण करणारे जे डॉल्बी सिस्टीम आहे त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. आणि त्याच अनुषंगाने आम्ही तालुका पोलीस स्टेशन मार्फत ज्या विविध ठिकाणचे जे मिरवणूक मार्ग आहेत त्या ठिकाणी जाऊन आज किंवा उद्या एक सॅम्पल जे रिडिंग घेणार आहोत, हे नॉईज लेवल मीटर आम्ही त्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे. आणि यानंतर आता सॅम्पल रिडिंग झाल्यानंतर ज्या दिवशी मिरवणूक मार्गावरती गणेश मंडळ येतील त्यावेळेस त्या गणेश मंडळांचे असलेल्या ठिकाणी आम्ही त्या दिवशी सुद्धा आम्ही रिडिंग घेणार आणि ती जर त्या नमूद केलेले जे नियम आहेत त्या डेसिबलपेक्षा जास्त जर आवाज असेल तर त्या मंडळावरती, त्या डॉल्बी सिस्टीमवरती आम्ही कारवाई करणार आहोत. याच्यामध्ये पाच लाखापर्यंत दंड त्यांना होऊ शकतो. त्याचप्रमाणे तुरुंगवासाची सुद्धा शिक्षा त्याच्यामध्ये नमूद केलेली आहे. तरी सर्व गणेश मंडळांना आणि जे सण उत्सव साजरे करणारे जे मंडळ आहेत त्यांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी डॉल्बी सिस्टीमचा वापर न करता पारंपरिक जे वाद्य आहेत त्याचा वापर करावा.